Hi friends, me Durgesh Makwan. Welcome back to Unacademy Live MPSC channel. All of you guys welcome, good morning. Hi friends, me Durgesh Makwan. Welcome back to Unacademy Live MPSC channel. All of you guys welcome, good morning. Okay, I hope so माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी ऐकू येतोय आणि सर्वजण या ठिकाणी व्यवस्थित व्हिडिओ बघू शकतात. सो प्लीज सर्वांनी फक्त एकदा थंब प्रेस करून किंवा लाईक बटन प्रेस करून मला या ठिकाणी सांगू शकतात तुम्हाला ऑडिओ व्हिडिओ एकदम प्रॉपरली ऐकू येतोय किंवा व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय, याबद्दल थोडक्यात मला सांगू शकतात तुम्ही. So all of you guys, let's start. सुरुवात करूया. मी durgesh makwan या संपूर्ण unacademyच्या प्लॅटफॉर्मवर एक फाउंडिंग एज्युकेटर म्हणून तुम्ही मला ओळखतात आणि तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सिरीज या ठिकाणी मी सुरू केलेली आहे, जी आपण 100 आवरची सिरीज की जी संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेसंबंधीमध्ये आपल्याला महत्त्वाची सिरीज म्हणता येईल, कारण या संपूर्ण सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला एक्झाम पर्स्पेक्टिव्ह जे पण काही आवश्यक घटक आहे ते प्रत्येक पॉईंट या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि विशेष करून या संपूर्ण एक्झामच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस आपण विचार करतो, हां आज मी दिसणार नाही आहे आणि कारण लाईट्स नाही आहे त्यामुळे मला लॅपटॉपवर या ठिकाणी सेशन घ्यावं लागतोय. सो त्यामुळे तुम्हाला स्क्रीनवरची माहितीकडे थोडंसं जरा लक्ष द्यायचं आहे. सो तुमच्यापैकी जे स्टुडंट अजूनसुद्धा प्लस प्लॅटफॉर्मवर जॉईन झालेले नसतील की ज्यांचा टार्गेट 2020-21 मधल्या परीक्षांसाठीचा होता, पण आता 2020 मधलीच परीक्षा थोडीशी पुढे ढकलण्यात आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या सगळ्यांचा अभ्यास करण्यासाठी नक्कीच एक व्यवस्थित पद्धतीने एक स्ट्रॅटेजी तयार करणं आवश्यक असणार आहे आणि त्या स्ट्रॅटेजीनुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या टॉपिकला, कारण आजच्या टॉपिकमध्ये मी तुमच्यासमोर जो मुख्य मुद्दा मांडणार आहे तो म्हणजे SEBI संदर्भामध्ये. SEBI ज्याला आपण भारतीय प्रतिभूती व विनिमय मंडळ म्हणत असतोय, तर या Securities and Exchange Board of इंडियाबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. सर्वात अगोदर माझ्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला आहेच की unacademyच्या प्लॅटफॉर्मवर एक फाउंडिंग एज्युकेटर म्हणून तुम्ही मला ओळखतात आणि सगळ्यात महत्त्वाचं की 55,000 हा जो नंबर या ठिकाणी तुम्ही बघतायत हा सगळ्यात तुमचा सपोर्ट आहे, तुमचं प्रेम आहे, कारण तुमच्यासाठी जो माझा एक साधा सोपा प्रयत्न सुरू आहे की MPSC तुमच्यासाठी सोपी असली पाहिजे, त्यासाठी तुमचा हा सपोर्ट मौल्यवान आहे. आणि विशेष करून माझे unacademyच्या प्लस प्लॅटफॉर्मवर ज्यावेळेस तुम्ही सब्जेक्ट्सवर काही कोर्सेस बघत असतात त्यामध्ये तुम्हाला पॉलिटी, जिओग्राफी, इकॉनॉमिक्स आणि करंट अफेअर या आधारावर तुम्हाला हे कोर्सेस बघायला मिळतात की जे कोर्सेस तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यासले तर यातूनच तुम्हाला नक्कीच एक बेस्ट फायदा या ठिकाणी तुम्हाला होईल. फक्त यासाठी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हे सगळं काही अभ्यासणं गरजेचं असेल की ज्याचा एक आउटपुट तुम्हाला या ठिकाणी नक्कीच काढता येईल. सो सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या टॉपिकला, ज्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा आजचा जो टॉपिक बघणार आहोत तो म्हणजे SEBI संदर्भामध्ये. सो आता SEBI आहे काय, नेमकं SEBI म्हणजे काय? सो ऑलरेडी याला SEBIचा फुल फॉर्म जो आहे त्याला आपण Securities and Exchange Board of India म्हणत असतोय. आता हा जो काही Securities and Exchange Board of India आहे तर याचं नेमकं काम काय आहे, म्हणजे याचं जर आपण विभागणी बघितली तर याचं कामाचं स्वरूप काय आहे, तर या SEBIच्या मार्फत भांडवल बाजाराचं नियंत्रण करण्यासाठी भारत सरकारने दोन कायदे केलेले होते आणि ज्याच्यातला पहिला कायदा जो होता या पहिल्या कायद्याचं स्वरूप आपण म्हणू शकतो कंपनी कायदा, जो कंपनी कायदा 1956चा आहे, कंपनी कायदा 1956. आणि दुसरा एक कायदा करण्यात आलेला होता की जो आपण म्हणू शकतो प्रतिभूती करार, की जो विनिमयन कायदा होता. आता हा करार जो आहे हा याला रेग्युलेशन ॲक्ट म्हटलं जातं, विनिमयन कायदा म्हटलं जातं. आणि हा जो कायदा करण्यात आलेला होता हा सुद्धा तुमचा 1956 मध्येच करण्यात आलेला लक्षात ठेवायचा आहे. पण आता ज्यावेळेस आपला भांडवल विस्तार व्हायला लागलेला होता तर 1980च्या नंतर भांडवल बाजाराचा विस्तार जो होत होता हा जास्त व्हायला लागलेला होता. पण भांडवल बाजाराचा विस्तार 1980 नंतर जर विचार केला हा विस्तार मात्र जास्त होत होता, पण तो शिस्तबद्ध होत नव्हता. ज्ञानेश्वर मी तुम्हाला नंतर माझ्या टेलिग्राम चॅनलवर लवकरच मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल, थोडंसं पेशन्स ठेवा फक्त. सो या सगळ्या भांडवल बाजारामध्ये नियंत्रण करण्यासाठी आणि संपूर्ण बाबतीमध्ये आता बघा विस्तार जास्त होता पण विस्तार जो होता हा योग्य नव्हता हे लक्षात घ्या. विस्तार जास्त पण योग्य नाही या गोष्टीचा जर आपण संदर्भ लक्षात घेतला तर यासाठी हा योग्य पद्धतीने मॅनेज करण्यासाठी स्वतंत्र संस्था म्हणून SEBIची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे विस्तार जास्त आणि योग्य व्यवस्थापनसाठी जर विचार केला तर या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन हा तरतूद लक्षात ठेवूनच सरकारने SEBIची स्थापना केली. लक्षात आहे, सरकारने SEBIची स्थापना करण्यामागचा हा एक मुख्य भाग आपण लक्षात घेतलेला आहे. आता या SEBIच्या स्थापनेमध्ये जर बघितलं तर यासाठी शिफारस करण्यात आलेली होती की जी एक GS Patel समिती होती.
आता या GS Patel समितीने काय केलं, सांगितलं की बाबा ठीक आहे, आपल्याला या सगळ्या गोष्टींचं मॅनेज जर करायचं असेल तर शिफारसीच्या आधारावर SEBIची जी काही स्थापना करण्यात आलेली होती, या म्हणजे यांची शिफारस आणि या शिफारसीच्या आधारावर SEBIची स्थापना झालेली आहे. आता SEBIच्या स्थापनेचा डेट जर तुम्ही लक्षात घेतला तर तो तुम्हाला लक्षात येईल की 12 एप्रिल 1988ला. पण आता ही जी SEBI ही असंवैधानिक आहे, ही असंवैधानिक आहे म्हणजे हिच्यावर काही संवैधानिक दर्जा नाही किंवा सरकारची अधिकृत आजपासून जरी तयारी करायला सुरुवात केली तरी व्यवस्थित होईल. शिवा असंवैधानिक दर्जा देण्यात आलेला होता. पण मात्र या असंवैधानिकच्या नंतर याला जो वैधानिक दर्जा दिलेला होता तो म्हणजे तुमचा 31 जानेवारी 1992ला वैधानिक दर्जा लक्षात ठेवा. SEBIला वैधानिक दर्जा कधी मिळाला तर तो 31 जानेवारी 1992ला मिळालेला होता. आणि यासाठी याचा दर्जा आणि अधिकार वाढवण्यासाठी हा जो दर्जा दिलेला होता, वैधानिक दर्जा दिलेला होता, हे कायद्याच्या माध्यमातून नाही तर यासाठी राष्ट्रपती वटहुकूम काढण्यात आलेला होता. राष्ट्रपती वटहुकूमद्वारे, राष्ट्रपतींच्या वटहुकुमाच्या माध्यमातून. म्हणजे साधारण तुम्हाला एक गोष्ट लक्षात यायची की SEBIची स्थापना GS Patel समितीच्या शिफारसीवरून करण्यात आली की जी सुरुवातीला एक असंवैधानिक संस्था म्हणून 1988ला स्थापन झाली, पण त्या असंवैधानिक संस्थेचं स्वरूप वैधानिक करण्यात आलं 1992 मध्ये आणि हे वैधानिक करण्यासाठी राष्ट्रपती वटहुकूम त्या ठिकाणी काढण्यात आलेला होता. आता आपल्याला हे पण माहिती आहे की वटहुकूम जर काढलेला असेल तर त्याला संविधानाने मंजुरी देणं गरजेचं असतंय. मग काही काळानंतर ज्यावेळेस आपण म्हणतो 31 मार्चला, आता बघा 31 जानेवारीला तुमचं 92ला वैधानिक दर्जा वटहुकुमाच्या माध्यमातून दिला, त्याच्यानंतर 31 मार्च 1992ला जर विचार केला 1992ला, तर या दिवशी तुम्ही म्हणू शकतात की SEBI bill जे आहे हे संविधान म्हणजे विधानसभेमध्ये मांडण्यात आलेलं होतं, सॉरी संसदेमध्ये मांडण्यात आलेलं होतं आणि हे SEBI bill संसदेत मांडून मंजूर झालेलं होतं की ज्याच्यानंतर आपण म्हणू शकतो याला वैधानिक म्हणजे अधिकाराच्या दृष्टीने, कायद्याच्या दृष्टीने या संसदेत मांडल्यानंतर याला एक अधिकाराचा दर्जा देण्यात आलेला होता. आणि मग या SEBI bill सादर केल्यानंतर SEBIचा जर विचार केला तर SEBIचं मुख्यालय जे आहे मुंबई या ठिकाणी स्थापन करणार नाही, याचं विभागीय कार्यालय, आता हे झालं मुख्यालय, आता याचं विभागीय कार्यालय जर विचारलं तर याचं विभागीय कार्यालय तुम्हाला बघायला मिळेल की जे कलकत्ता, दिल्ली आणि सोबतच तुमचं चेन्नई या तीन ठिकाणी तुम्हाला याचं विभागीय कार्यालय बघायला मिळतं. कळतंय? सो या पर्स्पेक्टिव्हने आपल्याला SEBIचा एक आकार समजला, SEBIचा एक आढावा समजला. पण अपार्ट फ्रॉम this SEBIच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस आपण SEBIचं उद्दिष्ट बघतो की SEBI का म्हणून स्थापन करण्यात आलेली आहे, तर SEBIचं उद्दिष्ट समजून घेणं पण आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की SEBI रेग्युलेशनच्या संबंधीमध्ये आहे, बरोबर? कारण काय की जो भांडवल बाजार आहे, कंपन्या, संस्था हे ज्यावेळेस आपले शेअर्स वगैरे खरेदी विक्री करतील तर या रेग्युलेशनसाठी शेअर्सची जी काही विक्री आहे ही आपण म्हणू शकतो की यासाठी एक योग्य वातावरण मिळणं आणि हे वातावरण SEBI तयार करेल. लक्षात आलं का? SEBIकडे दिलेली मुख्य जबाबदारी आपल्याला या ठिकाणी दिसते. सोबत जे काही इन्व्हेस्टर आहेत, गुंतवणूकदार, यांचं हितसंबंधांकडे थोडंसं जास्त लक्ष देणं. त्याच्यानंतर जे काही सर्व रोखे बाजार आहे या रोखे बाजाराच्या व्यवस्थापनावर परिणामकारक नियंत्रण ठेवणं. म्हणजे जो काही पूर्ण तुमचा रोखे बाजार आहे, स्टॉक मार्केट आहे, रोखे बाजारावर तुम्हाला पूर्णपणे नियंत्रण ठेवलेलं बघायला मिळतं, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीची शेअर खरेदी विक्रीची प्रक्रिया, तुमचे जे काही डीमॅट अकाउंट्स वगैरे असतात यावर सुद्धा SEBIचं लक्ष असतंय, या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. आणि साधारण रोखे बाजारामध्ये व्यवहार करणारे जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान असेल, अपग्रेडेड सेवा सुविधा असतील, यासाठी प्रयत्नशील राहणं, म्हणजे या रोखे बाजारासाठी सोयी सुविधा देणं, हे तुमचं या SEBIचं मुख्य काम आहे. आता SEBIच्या बाबतीमध्ये आपल्याला हे उद्दिष्ट कळालं, पण आता ही SEBI काय काम करते हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून SEBIच्या बाबतीमध्ये SEBIचे जे काही कामकाज किंवा कार्य आपण ज्यावेळेस लक्षात घेतो तर याचा आपल्याला एक मुख्य भाग समजतो. कारण SEBI सगळ्यात पहिल्यांदा काय करते, रेग्युलेशनचं काम करत असते की जो रोखे बाजार आहे स्टॉक मार्केटच्या बाबतीमध्ये रेग्युलेशन करणे, नियमन करणं की स्टॉक मार्केटमध्ये कशा पद्धतीने हा व्यवसाय व्यापार व्हायला पाहिजे या सर्व गोष्टींचं काम SEBI करते, की ज्याला स्टॉक मार्केट रेग्युलेशन म्हणून आपण ओळखतो. मग रोखे बाजार जो असतो या रोखे बाजारामध्ये अनेक सारे, आता तुम्ही म्हणणार सर याचं नियमन करणं, नोंदणी करणं वगैरे या अनेक साऱ्या घटकांचा समावेश होत असतोय. आता यामध्ये तुमचा असतोय दलाल, की त्यामध्ये तुमचा ब्रोकर कोण असला पाहिजे, सोबत तुमचे जे काही सबस्टिट्यूट ब्रोकर असतात, उपदलाल ज्याला म्हटलं जातं, लक्षात आलं, हे दलाल असतात. त्याच्यानंतर तुमच्या मर्चंट बँक असतात, त्याच्यानंतर तुमचे म्युच्युअल फंड्स, या सगळ्या घटकांचा समावेश जर आपण बघितला की जे पोर्टफोलिओ व्यवस्थापक असतात, पोर्टफोलिओ मॅनेजर्स असतात, मॅनेजमेंट करणारे, किंवा इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सीज असतात, गुंतवणूक सल्लागार, तर या सगळ्यांवर लक्ष ठेवण्याच्या बाबतीमध्ये, यांना परवानगी देण्याच्या बाबतीमध्ये हा सगळा कामकाज जे असेल हे पूर्ण तुमचं SEBI करत असतंय. आणि जे काही बाजारामध्ये रोखे बाजार, आता स्टॉक मार्केट असा भाग आहे की जिथे तुमची वरच्यावर फसवणूक होऊ शकते, तर या सगळ्या स्टॉक मार्केटच्या रेग्युलेशनमध्ये फसवणूक होऊ नये, फसवणूक होऊ नये यासाठी नियमावली, याचं नियमन करण्याची जबाबदारी पूर्णपणे तुम्हाला बघायला मिळेल की या SEBIकडे आहे. आता याच्यामध्ये एक तुम्ही वर्ड बघितलेला असेल ज्याला इनसाइडर ट्रेडिंग आपण म्हणत असतोय. कारण SEBI काय करते, इनसाइडर ट्रेडिंग हा एक अशी संकल्पना बघावं लागेल की ज्यामध्ये स्टॉक मार्केटमध्ये एखादा व्यक्ती जो असतोय हा स्वतःला माहिती असलेल्या एखाद्या कंपनीच्या संवेदनशील माहितीचा उपयोग मार्केटमध्ये, स्टॉक मार्केटमध्ये त्या शेअर्सच्या किमती वाढवणं किंवा कमी करणं या गोष्टींमध्ये तो इंटरफिअरन्स करू शकतो, या गोष्टीमध्ये तो आपला हात घालू शकतोय. मग अशा वेळेला तो स्वतःचा प्रॉफिट कमवू शकतोय या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देण्याचं काम म्हणजे इनसाइडर ट्रेडिंग होते आहे का की नाही. म्हणजे आपण म्हणू शकतोय की व्यक्तीने स्वतःचा नफा किंवा स्वतःचा प्रॉफिट जो असेल हा वाढवणं किंवा कमी करणं यासाठी जे काही केलेलं इनसाइडर ट्रेडिंग असेल किंवा माहितीची खरेदी विक्री असेल तर या गोष्टीचा सुद्धा यामध्ये आपल्याला परिणाम होताना दिसतो. आणि जे काही गुंतवणूकदार वगैरे आहेत तर या सगळ्या गुंतवणूकदारांच्या बाबतीमध्ये सुद्धा लक्ष देणं हे यामध्ये महत्त्वपूर्ण आहे. असे अनेक सारे घोटाळे पण बघायला मिळतात. म्हणजे स्टॉक मार्केटचे जे काही घोटाळे आहेत या स्टॉक मार्केटच्या घोटाळ्यांच्या संबंधीमध्ये आपल्याला अनेक सारे बघायला मिळतात, ज्याला आपण स्टॉक मार्केट घोटाळा ज्याला म्हणतो ना. आता या स्टॉक मार्केटच्या घोटाळ्यांच्या संबंधीमध्ये आपण पहिला घोटाळा जो बघतो तो म्हणजे तुमचा हर्षद मेहता. लक्षात घ्या, हर्षद मेहताचा जो घोटाळा होता हा 1992 मध्ये आपण बघत असतोय. याच्यामध्ये या घोटाळ्याचा अहवाल किंवा या घोटाळ्याची माहिती घेण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली होती, आर जानकीराम समिती. आणि 1993 मध्ये या समितीने अहवाल दिलेला होता. त्याच्यानंतर आणखी एक दुसरी संयुक्त समिती या हर्षद मेहतासाठी स्थापन करण्यात आलेली होती. जी पहिली समिती जी होती ती पहिली समिती होती आर जानकीराम समिती. दुसरी समिती जी होती ती म्हणजे संयुक्त संसदीय समिती.
सो या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर या सगळ्यांच्या नंतर आणखी एक दुसरा घोटाळा आपण बघतो की जो म्हणजे केतन पारेख, 2009चा केतन पारेख घोटाळा. लक्षात आलं का? आणि याच्यासाठी सुद्धा एक समिती स्थापन केलेली होती की जी प्रकाशमणी त्रिपाठी समिती होती. प्रकाशमणी त्रिपाठी समिती. सो या गोष्टींचा सुद्धा यामध्ये इम्पॅक्ट होत होता. हे आता या गोष्टीवर आपण स्कॅम पण बघितला नाही का. आता म्हणजे मी तुम्हाला कालच्या का परवाच्या सेशनमध्ये पण बोललेलो होतो की एक नवीन सिरीज पण आलेली आहे, स्कॅम 1992 नावाने आलेली आहे, हर्षद मेहतावर आधारित. तुम्हाला या गोष्टींबद्दल अतिरिक्त ॲडिशनल माहिती जी आहे ना तुम्हाला या ठिकाणीच कळून जाईल, हे लक्षात घ्या. समजतंय का? हा एक मोस्ट इम्पॉर्टंट भाग आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा संदर्भ आपण लक्षात घेतला तर आपल्याला हे इझिली कळतं की या गोष्टींमध्ये काय काय आहे. सो या पद्धतीने आता भांडवल बाजार जो आहे, या भांडवल बाजारामध्ये आणखी जे काही इतर काही घटक असतात की ज्यामध्ये भारतीय प्रतिभूती व्यापार महामंडळ सुद्धा एक स्थापन करण्यात आलेलं होतं की ज्याला Securities Trading Corporation of India Limited हे सुद्धा एक स्थापन केलेलं आपण बघतो. भारतीय प्रतिभूती व्यापार महामंडळ. आता या भारतीय प्रतिभूती व्यापार महामंडळाच्या संबंधीमध्ये सुद्धा आपल्याला काय बघता येईल की जो 1994मध्ये 1994मध्ये हे महामंडळ जे आहे याची स्थापना करण्यात आलेली होती आणि याची स्थापना RBIची संलग्न संस्था म्हणून केली होती. कळालं? मग भारत सरकारचे जे काही प्रतिभूती असतील, रोखे असतील, बॉन्ड्स असतील, याचा दुय्यम बाजार निर्माण करण्यासाठी या महामंडळाचं काम एक मुख्य म्हटलं जात असतंय. अशा अनेक साऱ्या प्रक्रियांमध्ये आता या गोष्टींमध्ये ज्यावेळेस आपण बघतो की या भारतीय प्रतिभूती व्यापार महामंडळ असेल किंवा या RBIच्या संलग्न संस्था म्हणून असेल, तर या माध्यमातून पूर्णपणे तुमचा स्टॉक मार्केट जो असतोय हा या ठिकाणी प्रॉपरली ऑर्गनाईज केला जात असतोय, व्यवस्थित मॅनेज केला जात असतोय. याच्यामध्ये आणखी एक संकल्पना वापरली जाते ज्याला वायदे बाजार म्हटलं जातं, वस्तूचा वायदे बाजार. <clears throat> वायदे बाजार म्हणजेच तुमचा कमोडिटी एक्सचेंज असतो.
इक्विटी एक्सचेंज आणि कमोडिटी एक्सचेंज हे दोन भाग आहेत. आता सरकार काय करतं, कंपन्यांच्या शेअर्सप्रमाणे इतर वस्तूंच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारासाठी सुद्धा त्या ठिकाणी काही परमिशन दिलेली असते. म्हणजे वस्तूंच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय ज्यामध्ये फ्युचर अँड ऑप्शन्सच्या स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी केला जाऊ शकतोय. लक्षात आलंय का? म्हणजे तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस फ्युचर अँड ऑप्शन्स या घटकांच्या स्वरूपामध्ये ज्यावेळेस व्यापार करत असतात किंवा शेअर्सची खरेदी विक्री करत असतात, अशा एकूण जवळपास 113 वस्तूंच्या खरेदी विक्रीचा आढावा यामध्ये सूचित केलेला आहे की ज्याच्यामध्ये टोटल 38 वस्तूंसाठी खरेदी विक्री सर्वात जास्त चालते. आता या ज्या काही 38 वस्तू आहेत या 38 वस्तूंचं विभाजन सुद्धा दोन भागांमध्ये केलेलं आहे, ज्यामध्ये तुमच्या 28 ज्या आहेत या कृषी वस्तू आहेत आणि उरलेल्या तुमच्या 10 ज्या आहेत या नॉन ॲग्रिकल्चरल, ज्याला गैरकृषी म्हटलं जातं. या पद्धतीचा हा या ठिकाणी फ्युचर अँड ऑप्शन्सचा पण व्यापार होत असतो. आणि या व्यवहारासाठी 6 राष्ट्रीय वस्तू रोखे बाजार, नॅशनल कमोडिटी एक्सचेंज 6 आहेत, 6 प्रादेशिक आहेत आणि 6 राष्ट्रीय रोखे बाजार यामध्ये मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे आता हा जो काही वायदे बाजार आहे याच्यामध्ये तुमचा 6 राष्ट्रीय रोखे बाजार आहे आणि 6 प्रादेशिक स्वरूपाचा तुमचा स्टॉक मार्केट आहे. लक्षात आलं का? आणि या 6 राष्ट्रीयपैकी जो सगळ्यात मोठा आहे तो म्हणजे MXC, ज्याला मल्टी कमोडिटी एक्सचेंज म्हटलं जातं. लक्षात येतं? हा सगळ्यात तुम्हाला मोठा बाजार बघायला मिळत असतोय या स्वरूपामध्ये. Okay, so all of you guys, या पद्धतीने आपण या ठिकाणी ही माहिती बघितली. पुढच्या सेशनमध्ये मी तुमच्यासमोर भारतीय चलन व्यवस्थेसंबंधित थोडीशी डिटेल माहिती घेऊन येणार आहे, जो तुम्हाला एक्झामसाठी एक महत्त्वाचा पार्ट म्हणून त्या ठिकाणी ती माहिती लक्षात घेता येईल. So all of you guys, तुमच्यापैकी ज्या स्टुडंट्सला unacademy चं प्लस सबस्क्रिप्शन घेऊन unacademy प्लसला जॉईन करायचं असेल ते नक्कीच प्लस सबस्क्रिप्शन घेऊ शकतात. या ठिकाणी 24 महिन्यांसाठी जर तुम्ही प्लस सबस्क्रिप्शन घेऊन जॉईन करत असाल तर तुम्हाला 15,200 रुपये या ठिकाणी फी दिसते आहे. पण यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट पण मिळू शकतोय, म्हणजे 24 महिन्यांसाठी तुम्हाला 13,680 रुपये मोजले की तुम्हाला या ठिकाणी 24 महिने म्हणजे 2 वर्षासाठी हे सबस्क्रिप्शन मिळेल. पण त्या अगोदर तुम्हाला दुर्गेश लाईव्ह हा रेफरल कोड त्या ठिकाणी वापरायचा आहे. दुर्गेश लाईव्ह हा रेफरल कोड वापरला, अप्लाय केला की तुम्हाला 13,680 रुपीज फीज या ठिकाणी पेड करून सबस्क्रिप्शन घेता येईल, की ज्यामध्ये तुम्हाला unacademy च्या प्लॅटफॉर्मवर माझे सर्व लेक्चर्स जे आहेत हे व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी अभ्यासता येतील. एक प्रॉपर तुम्हाला गायडन्स त्या ठिकाणी मिळेल. प्रत्येक एज्युकेटरचे कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, प्रत्येक एज्युकेटरचे, आणि हे प्रत्येक कोर्सेससुद्धा तुम्हाला एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. याचा संबंध फक्त तुम्ही व्यवस्थित समजून घ्यावा आणि या unacademy च्या प्लस सबस्क्रिप्शनला तुम्ही जॉईन करू शकता. ओके, सबस्क्रिप्शन घेत असताना तुम्ही हा रेफरल कोड या ठिकाणी वापरू शकतात, दुर्गेश लाईव्ह हा रेफरल कोड वापरा आणि सबस्क्रिप्शन घेऊ शकतात. So let's crack it friends, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. जय हिंद.